नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Shubham Empire चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण अनेक नवनवीन व्हिडिओज घेऊन आलो आहोत, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. जीवाचं नातं काय असतं हे राहुल दादा आणि मथुरच्या व्हिडिओतून कळतंय. मुंबईमध्ये पण तोच दरारा आणि घाटावर पण तोच दरारा असा हा मथुर. तुम्ही ओळखत असाल तर चांगलंच, परंतु ओळखत नसाल तर तुमची ओळख करून देते. हा आहे पब्लिक किंग पिस्तूल. पिस्तूलचे शर्यतीच्या क्षेत्रात लाखोंनी फॅन्स वाढत आहेत. त्याचा आकर्षक लुक व त्याने जिंकलेल्या शर्यती हे लोकांना त्याच्याकडे आकर्षित करतात. सातारा एक्सप्रेस या बैलाचा रुबाब काही वेगळाच आहे. सगळ्या गाड्यांमध्ये उभा असलेला ब्रँड एकच, सोन्या. बघितल्या बघितल्या अंगावर काटा येतो. प्रत्येक वेळेस नवीन जोडीदार घेऊन व नंतर दोन दिवसात पळवायला धमक पाहिजे, पण ती धमक म्हणजे आमच्या वाघात आहे. फक्त बकासूर प्रेमी. हा आकर्षक बैल म्हणजे पैलवान. शर्यतीच्या क्षेत्रात अनेक टॉपच्या गाड्या मारणारा हा पैलवान आपल्या घरासमोर औक्षण करताना अतिशय रुबाबदार हे त्याचं उभं राहणं. मला नाव सांगायची गरज नाही. फंटी शर्यत क्षेत्रातील किंग असा हा दमदार बैल शर्यतीची तयारी करताना. हीच खरी संपत्ती मित्रांनो. हा बंगला दहा पंधरा लाखांचा नव्हे तर लगभग दीड कोटींचा आहे व तो एका बैलगाडा मालकाने बनवला आहे. शर्यतीच्या दरम्यान आपले बैल आकर्षक दिसावे म्हणून कलर देताना कशी वाटली कारभारीन? तर आजच्यासाठी बस एवढंच. तर भेटूया नवीन व्हिडिओसोबत. बाय बाय, वंदे मातरम.